तर मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. सिंह राशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल, February month for Leo कसा राहील, हे आपण या भागात बघणार आहोत. तर त्याआधी आपण मासिक राशी भविष्य म्हणजे काय, तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण सर्वप्रथम सिंह राशीचे गुणधर्म काय आहेत, सिंह राशी काय आहे नेमकी ते बघूया. सिंह राशी राशीचक्रातील पाचवी रास. सिंह ही अग्नितत्वाची प्रखर अशी पुरुष रास आहे. ही रास स्थिर असून ही हुकुमशाही प्रवृत्तीची रास असून ही रास सगळ्यांना समान वागणूक देणारी समानतावादी रास आहे. कारण या राशीत कोणताही ग्रह उच्च किंवा नीच होत नाही. रवी या ग्रहाची सिंह ही रास आहे. सिंह ही रास लोकप्रतिनिधित्व किंवा राजराशी आहे. या राशीत मघा नक्षत्र, संपूर्ण पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, उत्तरा फाल्गुनी प्रथम चरण येतात. सिंह राशी महातेजस्वी ग्रह रवी याची असल्यामुळे शूर, धाडसी, अधिकारवादी, स्वावलंबी, स्वतंत्र वृत्तीची, निसर्गतः उग्र स्वभावाची आहे. या राशीला समान न्याय द्यायला आवडतो. ही रास भडक, रागीट पण विवेकी आहे. करारीपणा, महत्वाकांक्षा, उदारता या राशीचे स्थायी भाव आहेत. या राशीची माणसे वक्तशीर, मेहनतीची आवड असणारी, व्यवस्थित असतात. या राशीत उच्च खानदानीपणा आहे. मोठे अधिकारी, राजकारणी, अंमलदार, शासकीय अधिकारी, मिलिटरी अधिकारी, न्यायाधीश, इंजिनियर्स, तहसीलदार अशा मोठ्या हुद्द्याच्या अधिकार पदाच्या व्यक्ती या सिंह राशीच्या खाली येतात. आणि या राशीमध्ये उपाय म्हणून सूर्यनमस्कार घालणे, सूर्याला रोज जल देणे, तसेच आदित्य हृदय स्तोत्रचा पाठ करणे हे एक खूप विशेष प्रभावी असे उपाय सिंह राशीच्या लोकांकरिता आहेत. आता आपण सिंह राशीचे व्यक्तिमत्व कसे असते त्या त्याबाबत माहिती घेतली. आता आपण बघूया सिंह राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य काय दर्शविते ते. तुमच्या जोडीदाराच्या नावाने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार असेल, मित्रांसोबत रोमांचक सहलीचे नियोजन करू शकाल. आर्थिक समस्यांबाबत तुम्ही खूप शहाणे व्हाल. नातेसंबंधाच्या बाबतीत हा महिना अतिशय शुभ राहील. वैवाहिक संबंधात परस्पर जवळीक अनुभवाल. सरकारी कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. आयात निर्यात संबंधित व्यवसायात चांगले आर्थिक लाभ होतील.
करिअरच्या दृष्टिकोनातून महिना चांगला जाईल. पहिला, दुस-, तिसरा आणि पाचवा आठवडा खूप शुभ राहील. व्यवसायात सहकाऱ्यांच्या हिताची काळजी घ्या. कायदेशीर बाबी हलक्यात घेऊ नका. घराच्या अंतर्गत सजावटीवर जास्त खर्च होऊ शकतो. घरातील महिलांना आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप पैसा खर्च करावा लागेल. या महिन्यात तुम्हाला वृद्ध लोकांच्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागेल. दुसऱ्या आठवड्यात तुमचे गुप्त शत्रू कामाच्या ठिकाणी सक्रिय होऊ शकतात, जो तुमच्याबद्दल खोटा प्रचार करण्याचा प्रयत्न करू शकतो. धार्मिक क्षेत्रात प्रवास करत असाल तर तिथल्या मान सन्मानाची काळजी घ्या. आणि एक सोयीचे म्हणून मी इथे इंग्लिशमध्ये देखील सिंह राशीचे फेब्रुवारी महिन्याचे भविष्य काय ते दर्श सांगतो आहे. You will think of starting a new business in the name of your life partner. You may plan an exciting trip with your friends. You will be very wise regarding financial issues. This month will be highly favorable for matters related to relationships. You will enjoy mutual intimacy in your marital relationships. Problems arising in government matters will be resolved. You will have huge financial profits in the import-export business. The month will be great from a career point of view. The first, third, and fifth weeks will be most favorable. Take care of the interest of your business colleague. Don't take legal matters lightly. You may have excessive expenditure on the interior decoration of the house. The women of the house may have health problems. You'll have to spend extra money to fulfill the wishes of children. This month, you will have to take a lot of care of the health of elderly people. During the second week, your hidden enemies may become active in the workplace and may try to defame you. Take care of the decorum and dignity while traveling to religious places. तर अशा पद्धतीने आपण सिंह राशीचे राशी भविष्य फेब्रुवारी करिता काय दर्शवते ते बघितले. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you.